तर हे पहा, हे थोडंसं वल्लं खोबरं आहे, हे हे थोडंसं वल्लं खोबरं आहे, तीन चार पानं आहे कढीपत्त्याचे, अर्धा टमाटा आहे, अर्धा कांदा आहे आणि ह्या तीन मिरच्या उभ्या कापून घेतल्या आणि तीन लसणाच्या पाकळ्या ह्या बारीक चिरून घेतल्या आणि त्याच्यासाठी हे थोडंसं जिरं. तर हे पहा, मी कढई कढई ठेवली, तेल तपलं, त्यात टाकू आपण अर्धा चमचा जिरं. तर हे पहा, तेल बी मस्त आपलं तपलं. त्याच्यात टाकून आपण ह्या मिरच्या, त्याच्यात टाकू आपण आपला हा लसण, त्याच्यात टाकू आपण आपलं हे कढीपत्ता. तर आपला कांदा टाकला आपण त्याच्यात. तर आता हे आपल्याला टमाटर टाकायचा आहे. तर कांदा टमाटर हे आपल्याला होऊ द्यायचं आहे. त्याच्यासोबत टाकलेले नाही आपल्याला हे कोरडे मसाले, मिरची पावडर, हळद, जिरा पावडर, धनिया पावडर. तर चला मी हे सगळं टाकतो. तर पहा, आपल्याला हे एवढं पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये मसाला शिजापुरता. त्याच्यात टाकू आपण हे थोडंसं मीठ. तर हे पहा, थोडंसं मीठ टाकतो मी. त्याच्यात टाकणं आपल्याला ह्या तोंडल्या ज्या मी बारीक केल्या. हे मीठ टाकतो थोडं अजून.
तर आपलं सगळं झालं. आपल्याला ठेवणं आहे झाकण त्याच्यावर. तर चला मी झाकण ठेवतो आणि पाच मिनटं त्याला कमी गॅसवर शिजू देतो. तुम्ही असं झाकणही ठेवू शकता, त्याच्यात आपण काही पाणी टाकलं नाही. तर पाणी जर तुम्हाला वाटते की पाणी कशा कसं काय टाका, तर पाणी टाकायची गरज नाही आहे. लागलं तर तुम्ही असं बी करू शकता. हे झाकण तुम्ही असं उलटं ठेवून त्याच्यात असं थोडं पाणी टाकू शकता. तर चला असं आपल्याला हे शिजू देणार आहे पाच मिनटं गॅसवर, कमी गॅसवर. पाच मिनटं झालं की मी तुम्हाला दाखवतो. तर चला, तोंडलीची हे झाली. आता तिच्यावर टाकू आपण आपलं हे वल्लं खोबरं. तर पहा मी खोबरं टाकतो आणि मिक्स करू. तर हे झटपट कमी मसाल्याची बिना पाण्याची भाजी तयार आहे. तुम्हाला जर आवडली बनवून पहा, खा, मज्जा करा, मज्जा करा. आणि आवडली भाजी तर बनवून खा नक्की. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटू आपण पुढच्या भाजीसोबत. लोक मज्जा करा.